नमस्कार, Anu Cook And Bakers तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत लसूणी मसाला भेंडी. ती बनवण्यासाठी एकदम सोपी अशी रेसिपी आहे. त्यासाठी आपण इथे कढई गरम करायला घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण तेल गरम करायला घ्यायचं आहे. एकही च एकच चमचा आपल्याला टाकायचा आहे, त्यापेक्षा जास्त आपल्याला तेल वापरायचं नाही आहे. आपण इथे भेंडी उभी कापून घेतलेली आहे. जर तुम्हाला भेंडीच्या बिया आवडत नसतील तर तुम्ही भेंडीच्या बियासुद्धा काढून तुम्ही भेंडी वापरू शकता. आणि आता आपण इथे फोडणीसाठी वापरलेलं आहे राई आणि जिरं. राई म्हणजे मोहरी आणि आपण इथे जिरं वापरलेलं आहे. तुम्ही जर ऑफिसला जात असाल तर तुम्हाला ऑफिसला जाताना उशीर होत असेल तर पटकन अशी रेसिपी होणारी ही आहे. आपल्याकडे जर शेंगदाण्याचं कूट आहे आणि भेंडी असेल घरी तर पटकन अशी आपण रेसिपी बनवून घेऊ शकतो. त्यानंतर आपण इथे पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या घेतल्या होत्या. आपल्याला लसूणही बनवायची, त्यामुळे आपल्याला लसूण जास्त लागत आहेत, त्यामुळे आपण इथे ठेचून घ्यायचे आहेत लसूण आणि या कढईमध्ये आपण फोडणीमध्ये टाकलेले आहे. अशी छान अशी तडकायला द्यायची आहे आपल्याला लसूण. त्यानंतर आपण उभी जे कापलेली भेंडी होती ती भेंडी डायरेक्टली ह्यामध्ये टाकायची आहे. त्यामध्ये काही आपल्याला कांदा बिंदा काही टाकायचं नाही आहे, टोमॅटो टाकायचा नाही आहे. आता ह्यामध्ये आपण भेंडी टाकलेली आहे आणि आता आपण थोडंसं परतून घेऊया. अशी थोडीशी झाकण ठेवून आधी वाफवून घेऊया थोडीशी भाजी. आता भेंडी अशी थोडीशी वाफवून घेतल्यावर त्यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत. जसं की आता लाल तिखट मसाला आपण इथे दोन चमचे घेतलेले आहेत. तुम्हाला जशा प्रकारे लाल तिखट कमी जास्त आवडत असेल त्या प्रकारे तुम्ही मसाला टाकू शकता यामध्ये. इथे मी दोन चमचे मसाला टाकलेला आहे. त्यानंतर ह्यामध्ये तुम्ही टाकायचं आहे. त्यानंतर आपण टाकणार आहे ह्यामध्ये मीठ चवीनुसार. जास्त काही तुम्हाला टाकायचं नाही आहे, फक्त लाल तिखट मसाला, चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचं कूट. शेंगदाणे भाजलेले घ्यायचेत आपण आणि त्याचं शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं आहे आणि तो आपण ह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि मस्त असं मिक्स करून थोडंसं असं वाफवून घ्यायचं आणि त्यामध्ये कोथिंबीर टाकून आपली लसूणी मसाला भेंडी तयार झालेली आहे. आता आपण हे शेंगदाण्याचं कूट टाकत आहोत त्याच्यामध्ये आणि आता आपण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. परत एकदा झाकण ठेवून थोडंसं वाफवून घेऊया. मसाला असा सगळ्या भेंडीला लागेल आपल्या. अशी झटपट अशी रेसिपी होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही. झाकण लावून परत एकदा वाफवून घ्या थोडा वेळ, जसं की पाच ते दहा मिनटं बस. आणि मग आपली तयार आहे लसूणी भेंडी मसाला. चला तर अनु कुक अँड बेकर्सच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी. धन्यवाद.